नमस्कार, Avani foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण खमंग अशी patwadi तयार करणार आहोत. अगदी मस्त तयार होते. मौसूद कशी करायची हे मी तुम्हाला सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स सहित सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी patwadiचा मसाला तयार करूया. इथं दहा ते बारा लसूण पाकळ्या, पाच ते सहा मिरच्या, एक चमचा जिरं, पाव चमचा इथं ओवा घेतलेला आहे, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आणि एक ते दीड इंच आलं घेतलेलं आहे. आता हे जे सगळे जिन्नस आहेत ते मिक्सरवरती आपण बारीक फिरवून घेणार आहोत. जर तुम्ही लसूण खात नसाल तर तुम्ही यामध्ये लसूण स्किप देखील करू शकता. आता हे वाटण आपलं छान तयार करून झालेलं आहे. अगदी बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. हे वाटण घातल्यामुळे आपली patwadi अगदी खमंग अशी तयार होते. रेसिपीच्या पार्ट दोनकडे जाऊया. तर इथं मी एक मोठी वाटी भरून बेसन घेतलेलं आहे. तर हे बेसन पीठ साधारणपणे दीडशे ग्रॅम इतकं आहे. आता एका खोलगट भांड्यामध्ये हे बेसन पीठ घालून घेतलेलं आहे आणि हे बेसन पीठ आपण चाळून घेतलेलं आहे. चाळल्यामुळं हे बेसन पीठ अगदी हलकं होतं. आता ज्या वाटीने मी हे बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला दीड वाटी इतकं पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला थोडं थोडं करत घालून हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हेच प्रमाण लक्षात घ्या, ज्या भांड्याने तुम्ही बेसन पीठ मोजणार आहेत त्याच भांड्याने दीड भांडं आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. सुरुवातीला आपण एक वाटी पाणी घालून व्यवस्थित या बेसन पिठाच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथं बघू शकता. असं केल्याने काय होतं, हे मिश्रण अगदी हलकं असं तयार होतं आणि गुठळ्या होत नाहीत. जेव्हा आपण फोडणीमध्ये हे मिश्रण घालतो तेव्हा त्याच्या गुठळ्या कमी होतात. आता राहिलेलं अर्धा वाटी पाणीसुद्धा घालून घेतलं आणि हे पुन्हा आपल्याला एकसारखं मिश्रण सगळ्या गाठी मोडत एकसारखं मौसूद असं करून घ्यायचं आहे. ही स्टेप करणं अगदीच गरजेचं आहे. इथं आपलं हे छान बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण काय करायचं, ज्या भांड्यावरती आपल्याला ही वडी थापायची आहे तर इथं मी बर्फीचा ट्रे घेतलेला आहे, पण उलट्या दिशेने मी याला तेलाचं ग्रीसिंग करून घेणार आहे. उलट्या दिशेने केलं किंवा जर तुम्ही ताटाच्या मागच्या बाजूला जरी केलं तर पटकन ह्या वड्या आपल्याला काढणं सोपं जातं. आता गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये साधारणपणे दोन चमचे मी इथं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की लगेचच त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. आता इथं बघा, जे बॅटर तयार केलं होतं त्यात मी थोडीशी हळद घालून घेते आणि पुन्हा एकदा हे मिश्रण एकसारखं करून घेते. पाटवड्या अगदी पिवळसर बघायला अगदी छान वाटतात, त्यामुळे मी दोनदा इथं हळद घालणार आहे. पाव चमचा मी इथं हिंग घालून घेतलं मोहरी तडतडल्यानंतर आणि त्यानंतर हे जे वाटण आहे हे वाटण याच्यामध्ये घालून घ्यायचे. आपल्याला हवी तेवढी मिरचीचा वापर करून तुम्ही हे मिश्रण तयार करू शकता. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं फोडणीमध्ये खमंग असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून अशी खमंग फोडणी बसली की मग आपली patwadi अगदी खमंग तयार होईल. आता त्यामध्ये या फोडणीतच आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचे आणि मी पुन्हा एकदा थोडीशी हळद घालून घेतलेली आहे, म्हणजे आपल्या patwadiचा रंग अगदी सुंदर येईल.
आता फोडणी खमंग झाल्यानंतर त्यामध्ये हे जे पाटवडीसाठी जे मिश्रण तयार केलं होतं, घोळ तयार केला होता बेसन पिठाचा, तो यामध्ये व्यवस्थित घालून घ्यायचा आहे. आणि हा घालत असताना एखाद्या चमच्याने किंवा रिस्करच्या मदतीने हे सतत हे मिश्रण आपल्याला ढवळत राहायचं आहे. जेव्हा आपण हा बेसन पिठाचा घोळ या फोडणीमध्ये घालू त्यानंतर ते बेसन पीठ शिजेपर्यंत अजिबात आपल्याला हे मिश्रण सोडून कुठेही जायचं नाही, ते सतत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. मग बाहेरच्या बाजूनी मध्यभागापर्यंत ते सतत हे मिश्रण आपल्याला ढवळत राहायचं आहे. त्यामुळेच काय होईल की ज्या मिश्रणाच्या गाठी तयार होतात बेसनाच्या त्या होणार नाहीत आणि आपल्या वडीचं जे मिश्रण आहे ते अगदी मऊसूत होईल. आता दहा ते बारा मिनिटांसाठी आपण इथं पुन्हा हे मिश्रण वाफवायला ठेवलेलं आहे. बघा, पुन्हा झाकण उघडून बघितल्यानंतर लक्षात येईल की या मिश्रणाचं व्यवस्थित असा गोळा तयार झालेला आहे. असा मध्यभागापर्यंत हा गोळा तयार झाला म्हणजेच आपलं वडीचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे असं समजून घ्यायचं. आणि जर हे मिश्रण आणखीन एक दुसरी पद्धत शिजले का नाही ते पाहायची, हे मिश्रण जर कुठं स्पॅच्युलाला चिटकत नसेल किंवा आपल्या बोटाला चिटकत नसेल तर हे मिश्रण व्यवस्थित शिजलं आहे असं समजायचं. तुम्ही इथं बघा छान शिजलं गेलेलं आहे, वाफलं गेलेलं आहे. साधारणपणे हे मिश्रण शिजायसाठी मला संपूर्ण चौदा ते पंधरा मिनिट लागलेले आहे. आणि आता हे मिश्रण आपलं तयार झालेले आहे. गॅस बंद करून घ्यायचं आहे. हे कुठेही चिकटलेलं नाही. आता आपण काय करायचं आहे, आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता बर्फीचा जो ट्रे आहे त्याला मागच्या बाजूला आपण तेलाचं ग्रीसिंग करून घेतलं होतं, त्याच्यावरती हे सगळं मिश्रण आपल्याला छान थापून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, ट्रे सेट झालेला आहे. आता हे सगळं मिश्रण या भांड्यावरती काढून घेऊया. तुम्ही इथं ताटाचा जरी वापर केला तर शक्यतो ताटाच्या मागच्या बाजूचा वापर करा, जेणेकरून आपल्याला वड्या सहज आपल्याला कट करता येतील आणि मोकळ्या करता येतील. वडी तुम्हाला पातळ थापायची असेल तर हेच मिश्रण तुम्ही दोन भागामध्ये डिवाइड करून दोन वेगवेगळ्या थाळ्यांवरती पसरू शकता, म्हणजे आपली पातळ वडी थापली जाईल. मी इथं मध्यम जाडीची ही वडी थापून घेणार आहे, जेणेकरून ती फार अगदी पातळ नाही किंवा फार जाड अशी नाही नसणार आहे. तर इथं इथं सगळीकडं आपण एकसारखी ही वडी छान थापून घ्यायची आहे. वडी थापायसाठी हाताचा वापर करा किंवा तुम्ही एखाद्या वाटीला तेलाचा हात लावूनसुद्धा त्या वाटीने हे मिश्रण एकसारखं पसरवून घेऊ शकता. आता हे थापून झाल्यानंतर त्याच्यावरती आपण खोबऱ्याचा खीस आणि कोथिंबीर अशी छान भुरभुरून घ्यायची आहे. इथं मी सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे खिसाचा, तुम्ही ओल्या नारळाचा चव देखील वापरू शकता. फक्त हे घालून झाल्यानंतर, गार्निशिंग झाल्यानंतर त्याला पुन्हा एकदा आपण हाताने किंवा एखाद्या स्पॅटुलाच्या साहाय्याने असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे हे मिश्रण. आता इथं मी पिझ्झा कटरनी याचे काप करून घेणार आहे. पण आता इथं पिझ्झा कटर किंवा सुरी वापरत असताना नेहमी लक्षात ठेवा की त्याला तेल लावून घ्यायचं आधी आणि मगच याची वडी पाडायला घ्यायची, नाहीतर काय होतं वडीचं मिश्रण सगळं ह्या पिझ्झा कटरला किंवा सुरीला लागण्याची शक्यता असते आणि वड्या व्यवस्थित पडत नाहीत. आता पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही इथं वडीचा आकार करू शकता. मी इथं आयताकृती वडी तयार केलेली आहे. आता बघा अगदी वड्या इतक्या छान सेट झालेल्या आहेत. पटकन ही वडी मागच्या भागावरती आपण थापल्यामुळं पटकन ती वेगळी झाली आणि सहज ती काढता आली. आता इथं बघा आपल्या सगळ्या वड्या इतक्या छान सुटलेल्या आहेत, अजिबात ती ताटाला कुठेही चिटकलेली नाही आहे. तर आपण ह्या सगळ्या अशाच पद्धतीने काढून घेऊया. या पद्धतीने वडी तुम्ही नक्की करून बघा. ह्या वड्या अतिशय चवदार अशा होतात आणि मस्त लागतात, खमंग लागतात. बघा, ही वडी अगदी सहजपणे बाहेर निघालेली आहे आणि तितकीच ती लवचिक मऊसूद देखील झालेली आहे. आणि या वडीचं वैशिष्ट्य म्हणजे अजिबात ही खाताना कुठंही कोरडी किंवा टोटरे बसत नाहीत, कोरडी होत नाही, कारण याच्या गुठळ्या झालेल्या नाहीत. शिवाय साहित्याचं जर प्रमाण योग्य असेल, शिजवण्याची पद्धत जर योग्य असेल तर या वड्या अशा परफेक्ट छान तयार होतात. आणि ही देखील गावरान रेसिपी आहे. या वड्या पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा तुम्ही भातासोबतसुद्धा तोंडी लावणं म्हणून खाऊ शकता. अगदी तशीच ही वडी खाल्ली तरी देखील तितकीच खमंग लागते. त्यामुळे ही वडी तुम्ही नक्की करून बघा. अगदी आधीमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. पितृपक्षामध्ये देखील बऱ्याच वेळा ही वडी केली जाते. आणि या प्रकारच्याच अशाच गावरान रेसिपी आपल्या चॅनलवरती देखील अपलोड आहेत, जसं की सांडग्याची भाजी, मसाला वांगं, बाजार आमटी, पंढरपुरी पेंडपाला अशा पद्धतीच्या भाज्या तुम्ही, रावण पिठलं अशा पद्धतीच्या भाज्या तुम्ही भाज्या नसताना सुद्धा करू शकता. असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोडेड आहेत, त्यामुळे ते तुम्ही जरूर जाऊन पहा आणि अवनी फूड या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल पाहत राहा. धन्यवाद.